नमस्कार मैत्रिणींनो, श्री गणेशा ऑल कंटेंट चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 30 साईजच्या फोर टक्स ब्लाऊजची एकदम परफेक्ट कटिंग दाखवणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. तर हा पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बंद बाजू आपल्या साईडला घ्यायची आहे. पूर्ण उंची 13 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे. तर इथं 14 घेतलेले आहे. मागचा गळा 9 इंचाचा आहे, तर शोल्डर इथं मी 5 इंच घेत आहे आणि मुंडा 5.25 इंच. इथून चेक करायचं 5 इंच जेवढं शोल्डर आहे तेवढं. तर शोल्डर 5 इंच आणि मुंडा 5.25. छातीचा चौथा भाग 30 आहे, तर 30चा चौथा भाग अधिक 1.5 इंच, 7.5 अधिक 1.5 इंच घेतलेला आहे. कमरेचा चौथा भाग 6.5, 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता ही लाईन जोडून घ्यायची आहे, फिटिंग लाईन जोडून घेतलेली आहे. मागच्या मुंड्याच्या गोलाईसाठी 1.25 इंच घ्यायचा आहे, मध्य करायचा आणि इथून आपल्याला तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. समोरच्या मुंड्यासाठी अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि इथून फक्त 2 लाईन्स आपल्याला समोर घ्यायचा आहे, समोरच्या मुंड्याला आकार देण्यासाठी या पद्धतीने बघू शकता. तर गळा रुंदी 2 इंच आणि 3 इंचाचं शोल्डर 2.5 इंच आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून 3 इंच घेतलं आणि मागचा गळा 9 आहे, तर अर्धा इंच प्लस करून 9.5 घेतलेलं आहे. खाली गळा रुंदी 2.5. अशा पद्धतीने इथं बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि गळ्याला तुमच्या आवडीनुसार आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी गोल आकार थोडा बाहेरच्या साईडनं घेतलेला आहे, 4 इंच आणि उभा टक्स 4.5 इंच. आता दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच, 1 इंचाचा टक्स आहे. आता ही झाली मागच्या भागाची आपली ड्राफ्टिंग. तर इथं मी समोरच्या भागासाठी एक्स्ट्रा पेपर घेत आहे आणि खालीसुद्धा थोडासा वाढून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं जास्त ठेवत आहे. नंतर आपण मागच्या भागाचं एक्स्ट्राचं कट करणार आहोत.
तर मी एकदाच दोन्ही भागाची कटिंग करत आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्राचा ठेवलेला आहे. आता दोन्ही भाग सेपरेट करायचे आहेत. आता आपण समोरच्या भागासाठी इथं हे पॉईंट टाकून घेणार आहोत या पद्धतीने. आता ही लाईन जोडून घ्यायची आहे कमरेची आणि ही मार्जिन लाईन, ही फिटिंग लाईन. आता खाली आपल्याला समोरच्या भागासाठी एक पाऊण इंच किंवा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. ते तुम्ही अर्धा इंच वाढवून घेत आहे. तर आता बघू शकता इथं मागच्या भागाचा आपण एक्स्ट्राचा पेपर कट करून घेत आहोत. आता आपण मागच्या भागापेक्षा अर्धा इंच समोरच्या भागासाठी इथं वाढून घेतलेलं आहे आणि हा शिल्लक पेपर आपण नंतर वाढून घेणार आहोत. समोरच्या भागाला 2 इंच गळा रुंदी आणि इथं मुंड्यामध्ये अर्धा इंच समोरचा भाग आपल्याला कट करायचा आहे. तर या पद्धतीने मी अर्धा इंच कट करून घेत आहे. आता गळा आपला 5.5 इंच आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून 6 इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी 2.5 इंच इथं बॉक्स बनवून घ्यायचा आहे. इथे 1 इंचाहून आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. वरच्या लाईनपासून आपण 3 इंच घेणार आहोत क्रॉसपट्टीसाठी. इथं वरच्या लाईनपासून 2.5 इंच, इथंसुद्धा 2.5 इंच आणि ही 2.5 इंचाची लाईन आपण जोडून घेत आहोत. आता वरच्या पॉईंटपासून अर्धा इंचाच्या अशा पद्धतीने क्रॉसमध्ये 3 इंचापर्यंत आकार देत न्यायचा आहे. तर इथून 3.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि वर 2 इंच आणि इथून निम्मा करायचा आहे.
आता या 2 इंचाच्या टक्सपासून आपल्याला 1.5 इंच या टक्ससाठी 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि इथं 1.5 इंचावर आणि वर 2 इंच अशा पद्धतीने हे आपले तिन्ही टक्स निघालेले आहेत. बघू शकता, इथून जोडून घ्यायचा आहे, हा सुद्धा जोडून घ्यायचा आणि या भागाला या साईडला आपल्याला 1.5 किंवा 2 इंच वर घेऊन अशा पद्धतीने हा टक्स जोडून घ्यायचा आहे. समोर 1.5 इंच आपण वाढवून घेणार आहोत. क्रॉसपट्टीच्या वर 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे, क्रॉसपट्टीमध्ये वाढवायचं नाही, कारण इथं 0.75 0.75 इंच आपण दोन्ही साईडला टक्ससाठी घेतलेला आहे. 1.5 इंच झालेला आहे आणि वर अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला पाव पाव इंच शिलाईमध्ये जाते. तर या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. इथं दोन दोन रेषाचं मार्जिन फक्त घ्यायचं आहे या तिन्ही पॉईंटसाठी. अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आपल्याला कट करायचा आहे. फक्त वरच्या भागालाच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. 1.5 इंच क्रॉसपट्टीमध्ये वाढवायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. बघू शकता एकदम परफेक्ट कटिंग आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओवर नवीन असाल तर, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर बघू शकता या पद्धतीने आपण फोर टक्सची कटिंग झालेली आहे दोन्ही भागाची. आता आपण गळा कट करणार आहोत मागचा. आता बाहीचं कटिंग करायचं आहे, त्याच्यासाठी मी हा पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड करून घेतला आहे आणि बंद बाजूच्या साईडनं आपल्याला इथे लांबी टाकून घ्यायची आहे. तर लांबी आहे बाहीची 4.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून 5.5 इंच घ्यायचं आहे आणि छातीचा चौथा भाग आपल्याला रुंदीसाठी घ्यायचा आहे. तुमची कोणत्याही साईजची बाही असो ते चौथा भागच घ्यायचा आहे रुंदीसाठी. 7.5 इंच घेतलेला आहे.
तर इथं कॅप हाईट 2.5 इंच, वर 1.5 इंच आणि इथंसुद्धा 1.5 इंच आणि इथून आकार द्यायचा आहे बाहीला. या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे माझी बाही कट करण्याची. दंडघेर आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर हे दोन्ही लाईन जोडून घ्यायचे आहेत आणि अर्धा इंच समोर घ्यायचं समोरच्या भागासाठी आणि हे जोडून घ्यायचं आहे. आता कट करून घ्यायची आहे बाही. एकदम परफेक्ट पद्धत आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. आता हे समोरच्या भागाचा अर्धा इंच कट करायचा आहे या पद्धतीने. तर हे झालं आपलं 30 साईजच्या फोर टक्स ब्लाऊजचं एकदम परफेक्ट कटिंग. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.